नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. आज आमचा इकडचा तिसरा दिवस आहे. आणखी सकाळी उठलो आहे तर मित्राच्या घरी कोण राहत नाही, तर त्यामुळे काहीच सामान नसतं. तर म्हटलं आता चहा बघून येऊया. आता चहा शोधण्यासाठी मी जवळपास अर्धा किलोमीटर आता आलो आहे त्याच्या घरापासून पुढे, पण अजूनपर्यंत काही चहाचं दुकान दिसलं नाही. आपल्या इथे असं मुंबईमध्ये खूप आरामात सकाळच्या वेळेला चहाचं दुकानं म्हणजे भरपूर मिळतात, भरपूर टपऱ्या वगैरे असतात. इथे काही दिसत नाही आहे. तर बघूया आपण अजून जरा थोडं पुढे जाऊन का आपल्याला मिळतं आहे का ते, कारण पुन्हा मला इथून चहा पिऊन लगेच घरी जायचं आहे, आणखीन म्हणजे मित्राच्या घरी जायचं आहे आणि तिथून आम्हाला नागेशीच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तर मी अजून जरा थोडे पुढे जाऊन बघतो, थोडं पुढे की मिळते का दुकान ते. ठीक आहे, माजोर्डा स्टेशन आहे आणि माजोर्डा स्टेशनच्या बरोबर समोर एक चहाचं दुकान आहे असं कळलं मला. तर आता बघूया तिकडे काय मिळतं आपल्याला. तर म्हणजे चहा पिऊन झाला आणि आत्ताच माझ्या मित्राचा फोन आलेला की येताना त्याला थोडंसं सामान पाहिजे. तर आता मी दुकान शोधणार आहे. <laughs> थोडं डिफिकल्ट जातं इकडे सगळं शोधायला, कारण पटकन आजूबाजूला तसं काय मिळण्यासारखं नाही आहे. तर बघूया आता आपल्याला तुमचं स्टोअर मिळतं आहे का. ठीक आहे, तर आता गौशरीने मागवलेलं सामान घेतलं आहे आणि आता आपण निघूया पटापट आटपून. तर मंडळी आता आम्ही झालो आहे रेडी आणि वाट बघतोय गौशरींच्या दादाची. तो येतोय आणि आम्हाला नागेशीच्या मंदिरामध्ये घेऊन जातोय. ॲक्च्युली काय झालं आहे, गौशरींची जी गाडी आहे, ज्या गाडीने आम्ही इकडे आलो गोव्याला, त्या गाडीमध्ये थोडासा काहीतरी एक प्रॉब्लेम झाला आहे लायनरचा. तर त्यामुळे ती आता टाकली आहे रिपेअरिंगला, ती आज संध्याकाळी मिळणार आहे. तर आता बघूया की आता जर सपोज हा नाही येते तर आम्ही काहीतरी टॅक्सी वगैरे करून जाऊ किंवा एखादी गाडी हायर करू. तर आता गौशरीन काय बोलतोय त्याच्याप्रमाणे आम्ही आता पुढचं ठरवू.
A few moments later.
तर आम्ही आता गाडी बुक केली आहे आणि गाडी येते आता एक 10 मिनटामध्ये. तोपर्यंत मी आणि प्रशांत जरा एक खालती राऊंड मारून येतो. तर एक्सप्लोअर करूया चला.
बोला.
मडगाव स्टेशन.
ते गाडीवाले कुठे आहेत?
ते बिल त्यांच्याकडनं घेतो मी.
इथेच येत आहेत? अच्छा, मग ते येत आहेत आता की?
हो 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 हो, बरोबर बरोबर बरोबर.
ओके.
हो, आणि चांगला व्हिडिओ बघितला मी, इंस्टाग्रामवर बघितला व्हिडिओ. हा, याला एकदम हवेतच होत तुम्ही.
मडगाव. अरे आम्ही 9 वाजता रेडी आहे सकाळी. मी वाटच बघतोय गाडीची.
नाही, मी पण मुंबईला असतो, पण मी येऊन जाऊन असतो कामावर. माझी आई राहते ना तिकडे.
मी थांबलोय कधी, कोण येतच नाहीये.
पण तो देतोय का, आणतोय की नाही देतोय?
हा देतो परत त्या माणसाचा नंबरच मागितला मी की नंबर दे.
अच्छा, मग हे आता दोघं जण आले ते कोण होते?
हे दुसरे असणार, तिथे बरेच लोक असतात.
आम्ही <laughs> मजा आली. तू उभा होता ना, तर त्यांनी विचारलं टॅक्सी पाहिजे का, तुझ्याकडे बोट दाखवलं तर चाललं तू टॅक्सीवालाच आहे. <laughs>
टॅक्सीवाला बघा ती बॅग बी घेऊन
मग तर
येवपा यो म्हणून हांव येतलो म्हूण तो मागीर मनीस येवना. ताका म्हणलें तेका नंबर धाड म्हाका. त्या नंबर म्हाका धाडिल्लो मेसेज करून हांव वॉट्सॅपाचेर चॅक करता. आतां म्हणटा अरे तुका SMS केलो रे हांवें. मागीर चॅक केलो नंबर आसा, ताका फोन लायलो, तो येता म्हणपाक लागलो.
हा बा मामा
हॅलो,
कसला कॉम्पन्सेट करतोय, जा ओय जा देतो.
कॉम्पन्सेट थोडी करतोय मी
मग तुला कापायचं बरोबर कापतो रे मी.
तुम्हाला. हे बघ.
याच्या गाडीत आहे ना.
संध्याकाळ ना एक मिनिट थांब. तर फायनली 1.5-2 तास वाट बघून आता आमची गाडी येते. त्याच्यासाठी आम्ही आधी आता मस्त ज्यूस वगैरे पिऊन बसलो आहे आणि आम्हाला परत पण यायचं आहे, कारण ज्या गॅरेजमध्ये गाडी टाकली आहे गौशरींनी ते बंद होणार आहे संध्याकाळी 6 वाजता. त्यामुळे आम्हाला 6च्या आधी इकडे परत यायचं आहे, गाडी पण घ्यायची आहे. तर आता हा आमचा जो आजचा प्लॅन आहे तो एक्झॅक्टली कसा बसेल काय मला काहीच आयडिया नाही आहे, तर बघू. पण आजच्या दिवसामध्ये ऑलमोस्ट अर्धा दिवस तर आमचा गेला आहे या गाडीच्या चक्करमध्ये. तर बघूया आता पुढे. 2 देवळं तर नक्की करायची आहेत, पण 2 देवळं झाल्यानंतर पुढे काय प्लॅन आहे मला अजूनपर्यंत काही कळत नाही आहे. तर बघू संध्याकाळच्या वेळेला कुठच्या तरी बीचवरती वगैरे जाऊ, नाहीतर मग घरीच चिल करू. गाडीत येऊन द्या आधी.
देवळात सगळं झालं असतं माहिती आहे.
गाडी आलेली आहे.
Ganpati Bappa Morya.
Morya.
ही रेंटची गाडी आम्ही घेतली. आणखीन आता समजलं की जी गौशरीची गाडी होती ती मिळते आम्हाला आता. तर आम्ही आता इथे गाडी घ्यायला आलो आहे. तर आता बहुतेक ही गाडी घेऊ, जी रेंटवरती घेतली आहे ती परत देऊ आणि मग पुढे मग गौशेंच्याच गाडीने प्रोग्राम बनेल. वेळ भरपूर चालला आहे ॲक्च्युली. आता जवळपास 2 वाजलेत, आम्ही 9 वाजल्यापासून रेडी आहोत सकाळी. बराच वेळ गेला आहे. ठीक आहे, आता कळेल काय ते. ये बेचारा काम की बोझ का मारा.
तो बोलतोय वॉशिंगला दिलं तर 4 वाजता गाडी म्हणून.
आम्ही तिकडे त्या साईडला, नॉर्थ साईडला आम्ही मांगेलाल बोलतो.
ओके,
तर आता गाडी गौशीची मिळाली आहे. आता आम्ही जातोय गौशरींच्या घरी आणि मग तिथून फायनली मिळाली.
फायनली.
आवाज बंद झालेत, खाडखाड कुडकुड टुकटुक पुकपुक सगळे आवाज बंद झालेले आहेत.
हो,
आणि आता आम्ही त्याच्या घरी जाणार, तिथून बॅग घेणार, बॅग टाकून मग पुढे ठरवणार की आता काय करायचं आहे. देवळात तर नक्की जायचं आहे, आणखीन बघू देऊळ झाल्यानंतर पुढे काय करायचं ते. चला तर परत आम्ही आता गौशींच्या घरी आलो आहे आणि आता सामान पॅक करून इथून आता निघणार एक 5 ते 10 मिनिटामध्ये. हे तर इथून आता स्कूटर सोडायला जाऊया. भरपूर मदत झाली स्कूटरची. गाडी वळलेली आहे. बापरे, फुल गोलमगोल फिरलोय रे आपण सगळं
आता अजूनपर्यंत 36 किलोमीटर फिरलो आपण सकाळपासून.
सकाळपासून. स्कूटरने खूप मदत केली.
6 विजिट्स. हे बघ, Seraulim railway station, Madgaon railway station, Royal Enfield showroom, Madgaon railway station.
म्हणजे मी तेवढ्याच भागामध्ये आपण गोलगोल फिरतोय, तरी एक मला वाटतं एक 5-10 किलोमीटरच्या रेडियस ह्याच्यातच असू ना.
हो हो, 36 किलोमीटर फिरलोय.
अरे बापरे बाप, पोचलो असतो आपण कुठेतरी.
हे बघ, हे हा कालचा, हे बघ, हा कालचा रूट आहे.
अरे निघूया,
चल हॅलो, निघालो मी आता, निघतोय.
गेट शेट गो.
चावी दिली घरी. बिल्डिंगच्या खाली. हां हो, मी निघतो मग. नाही नाही, बॉम्बे नाही, मी आता चाललोय नागेश.
आता शुअर ना, देवळात ना,
नागेश
जवळ मागे
नागेशी ना? चला म्हणजे फायनली आपण नागेशी चाललो आहोत.
नागेश नंतर मासोर, नंतर मग इकडे आपलं काय जातो. अरे चल ना मग,
टॅटोजमध्ये मिळेल, पण टॅटोजला लांब जायला लागणार आपल्याला.
लांब जावं लागलं.
हो,
भाजीपाव, सारी भाजीपाव, आपल्या पावभाजी मिळते ती ना.
नाही रे, मुंबई पावभाजी नाही, लोकल
नाही रे, लोकल म्हणजे सुका भाजी आणि आपली वाटाण्याची उसळ जी असते ना ती मिक्स करतात आणि पाव देतात त्याबरोबर.
बटाट भाजी आणि रसा,
ओके.
पोळी पोळी. अरे मला भाजीपाव खायचोय, तर इकडे कुठे जाऊ?
भाजीपाव. Damodar Damodar, we are coming Damodar.
जना
आपल्याला असंच जायचंय ना.
हो हो, आणि हे तरी ऑन the way आहे, टेन्शन नाही आहे. टॅटोजला पण जाऊ शकतो, पण जरा अजून डायव्हर्जन घ्यायला लागणार आपल्याला.
नाही, लोकल ठीक आहे, लोकल मजा आहे ना खायला. काय बोलतो, लोकलमध्ये मजा आहे की ब्रँडेडमध्ये मजा आहे?
लोकलमध्ये.
लोकल ना.
लोकलमध्ये मजा आहे, लोकल.
नाही, गौरवला विचारतोय मी.
अच्छा, गौरवला.
गौरव तर काय दुसऱ्या दुनियेत आहे तो.
गौरवला लोकल इंटरनॅशनल सगळे चालतात.
वेगळ्या वेगळ्या दुनियेत आहे.
हा, गौरवला लोकल इंटरनॅशनल काही चालेल, माल व्यवस्थित पाहिजे एकदम म्हणजे.
मला काही हां बरोबर. मी रेकॉर्ड करतोय आणि मी हे टाकणार आहे.
हो हो
हो.
लोकांना जे खूप गैरसमज आहे ना तुझ्याबद्दल, हा खूप एकदम साधा मुलगा आहे, तो गैरसमज दूर करायचा आहे.
हो हो हो, बरं आहे बरं आहे. राधिका तो ते को क्या दू बोल.
तर हे आहे दामोदर रेस्टॉरंट, गोव्याचं ओनली व्हेज. इकडे करायची आहे आपल्याला पार्किंग आणि आपण आता खाणार आहोत भाजीपाव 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 भाजीपाव. दामोदर.
हा, मला नाही, मी आत्ता चहा पितो. चार नाही, तीन मिक्स भजा.
पाव पाव की पोळी आहे?
पोळी
पाव
आणि पाणी दे बिसलरी.
हां,
काय म्हणता याला? बज ना?
बन बन
बन, नॉर्मल बन ना आपला. ही पावभाजी.
हो, पातळ भाजी, सुकी भाजी
आत्ताच चहा पिऊन गेलो जस्ट.
ओके.
आणि पाव.
कुठे काही?
धुळ्याचा स्टेडियम असतो एक, सकल स्टेडियमात सकल एक हॉटेल असतं दाखले.
हा. हा, ते सकल बरा. त्याच्यापेक्षा थिवी रोड हा पळय, थिवी रोड, त्या जंक्शनार धाकटो गाडो हा.
हा, तोय बरो
तेडे बरें आहा.
तोय बरो आसा.
मिरची पाव आनी टमाट भाजी.
टमाट भाजी.
पेंटींग बी करायची आता.
चार टकले वाटतात.
2 hours later.
हे आम्ही आता नागेशी मंदिरात पोचलो आहे. तर ह्याचा एक आपल्याकडे सेपरेट एक ब्लॉग आहे. हा जो वरती तुम्हाला जी प्लेलिस्ट दिसते त्या प्लेलिस्टमध्ये तो ब्लॉग आहे, तो तुम्ही नक्की बघा, तुम्हाला आवडेल. तर मी आता इथे जास्त डिटेलमध्ये काही माहिती देत नाही आहे, कारण त्या ब्लॉगमध्ये व्यवस्थित माहिती आहे देवळाची. तर आपण आता देवळामध्ये जाऊन येऊया. तर मंडळी, जसं मी तुम्हाला म्हणालो, आता आपण आहोत नागेशी मंदिरामध्ये. इकडचं गौश्रींचं जे काम आहे ते काम आपण आता करणार आणि इथून जाणार पेडण्याला म्हाळसाईच्या मंदिरामध्ये, आणि हे सगळं आपण बघणार आहोत यानंतर येणाऱ्या भागामध्ये. तर मंडळी, भेटूया लवकरच ह्याच्या पुढच्या म्हणजेच चौथ्या भागात.